नमस्कार, T V Maharashtra news चॅनलमध्ये आरोग्य संपदा या कार्यक्रमात आपलं सर्गा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण उच्च रक्तदाब आणि आहारातील मिठाचे प्रमाण या विषयावर बोलणार आहोत. रूढार्थाने असं म्हटलं जातं की मीठ हे जेवणाला चव आणतं. अगदीच बरोबर आहे, पण ते कधी? जेव्हा ते योग्य प्रमाणात जर आहारातून आपल्या गेलं तर नक्कीच ते आपल्या जेवणाला चव आणतं. ते जर अतिप्रमाणात किंवा अत्यल्प प्रमाणात जर घेतलं गेलं तर नक्कीच त्याचे शरीराला दुष्परिणाम भोगावे लागतात. तर त्याचं प्रमाण किती असावं? आपल्या शरीरातला इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स योग्य ठेवण्यासाठी सोडियम जे लागतं ते आपण मिठातून घेतो. साधारण दीड ते दोन पॉईंट चार ग्रॅम इतकं सोडियम आपल्या शरीरासाठी आवश्यक असतं आणि त्यासाठी साधारण चार ते सहा ग्रॅम इतकं मीठ आपण घेणं गरजेचं आहे. पण आजकाल होतं आहे काय, स्त्रियांमध्ये म्हणा पुरुषांमध्ये म्हणा प्रमाण जास्तीचं मीठ खाण्यामध्ये बरंचसं वाढलं आहे. साधारण स्त्रिया आठ ग्रॅम इतकं मीठ दिवसभरातून खातात तर पुरुष नऊ ते साडेनऊ ग्रॅम इतकं मीठ आहारातून दिवसभरातून घेतलं जातं. तर हे टाळलं पाहिजे. मीठ जर जास्त गेलं तर त्याच्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका संभवू शकतो आणि बाकीचे घटकही जर अयोग्य झाले तर उच्च रक्तदाबाबरोबरच हृदयाचे अनेक विकारही आपल्याला त्यामुळे होऊ शकतात. तर हे टाळण्यासाठी आहारातून मिठाचं योग्य प्रमाण म्हणजेच चार ते पाच ग्रॅम इतकं म्हणजेच एक टीस्पून इतकं मीठ आपण दिवसभरातून विभागून खाल्लं गेलं पाहिजे. त्याबरोबरच बाहेरचे जे पदार्थ आहेत ते कटाक्षानं टाळले पाहिजे. साधारण बेकरीचे पदार्थ ज्याच्यामध्ये सोडा बायकार्ब असतो, अजिनोमोटो घालून केलेले पदार्थ याच्यामध्येही सोडियमचं प्रमाण जास्त जातं, खारवलेले पदार्थ याच्यामध्ये तर खूप सारं मीठ असतं. तर हे सगळे पदार्थ बाहेरचे जेवढे बेकरीचे पदार्थ आहेत, अजिनोमोटोयुक्त पदार्थ आहेत, खारवलेले पदार्थ आहेत, हे सगळे टाळले पाहिजेत. हे झालं मिठाचं, की जे आपण टाळल्यामुळं किंवा त्याचं प्रमाण योग्य प्रमाणात ठेवलं तर इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स जो असेल तो टाळेल, बी पी जो उच्च रक्तदाब आपल्याला होणार आहे तेही टाळता येईल. त्याबरोबरच आजारांची पूर्वपीठिका म्हणजे फक्त आहारातून नाही तर आहार, विहार आणि व्यायाम या तीनही गोष्टी यांचा संबंध अगदी बॅलन्स आपल्याला ठेवता आला पाहिजे. यांचा जर तीन गोष्टी आहार, विहार आणि व्यायाम या तीनही घटकांचा योग्य बॅलन्स जर आपल्याला नक्की ठेवता आला तर आपले आरोग्य निश्चितच अबाधित राहील आणि या आजार किंवा बाकीच्या गोष्टी यांपासून आपण निश्चितच लांब राहू शकू. आपलं आरोग्य आपल्या हाती असं म्हणायला हरकत नाही, पण केव्हा? जेव्हा तुम्ही आहार, विहार म्हणजे तुमचं डेली शेड्यूल आणि व्यायाम या तीनही घटकांचा योग्य बॅलन्स साधाल. त्यासाठी आपण आहार कसा घ्यायला हवा? तर सकाळी ब्रेकफास्ट, दुपारी लंच आणि संध्याकाळी डिनर. तर सकाळी जो ब्रेकफास्ट घेतो it should be heavy, त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्तीत जास्त असायला हवं. दुपारचा आहार जो आहे तो मध्यम प्रमाणात आणि संध्याकाळचा अगदी हलक्या स्वरूपात असा आहार घ्यायला पाहिजे. दिवसभरातून किमान दोन वेळा तरी मधल्या वेळात म्हणजे ब्रेकफास्ट, लंच लंच डिनर या मधल्या वेळामध्ये फळांचं प्रमाण असायला हवं. बाहेरचे पदार्थ मधल्या वेळेत खाणं हे सगळं टाळलं गेलं पाहिजे. तुमचा दिनक्रमही तितकाच व्यवस्थित असायला पाहिजे. रात्री लवकर झोपणं, सकाळी लवकर उठणं, जेवणाच्या वेळा पाळणं, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील, झोप किमान सहा तास तरी, मोबाईलला मला वाटतं बाहेर ठेवून आपली झोप किमान सहा ते सात तास तरी व्हायला हवी. आणि त्याच्याबरोबर आहाराचा जो बॅलन्स आत्ता सांगितला का हेवी ब्रेकफास्ट, मीडियम लंच आणि लाईट डिनर, त्याबरोबरच बाहेरचे पदार्थ टाळणे आणि याबरोबर किमान आठवड्यातून पाच दिवस जरी साधा व्यायाम म्हणजे चालण्यासारखा जरी व्यायाम आठवड्यातून पाच दिवस किमान दिवसाला पंचेचाळीस मिनिट इतका जर केला तर निश्चितच आहार, विहार आणि व्यायाम या तिन्हींचाही बॅलन्स राहील आणि आजकालच्या या धावपळीच्या युगात जे काही आजार वाढलेत या आजारांपासून आपण निश्चितच लांब राहू शकू.